मिरज येथील प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर सुधांशू रेवतकर यांनी मेंदूतील अतिशय मोठ्या आकाराच्या गाठीवर यशस्वी शस्त्रक्रिया करत रुग्णाला नवे जीवनदान दिले आहे. डॉक्टर रेवतकर हे सेवासदन हॉस्पिटल मिरज येथे कार्यरत आहेत. मिरजेत राहणारी बासष्ट वर्षीय महिला रुग्ण बऱ्याच दिवसांपासून मेंदूच्या विकाराने आजारी होती. तिला सतत डोकेदुखी, चक्कर येणे आणि हातपाय काम न करणे अशी लक्षणे जाणवत होती. सदर रुग्णाने डॉक्टर रेवतकर यांच्याकडे तपासणी केली असता रुग्णाला मेंदूमध्ये सात सेंटीमीटरची गाठ, ब्रेन ट्यूमर असल्याचे निदर्शनास आले. ही गाठ काढण्याची अत्यंत नाजूक आणि कौशल्यपूर्ण शस्त्रक्रिया आवश्यक होती. सदर महिला रुग्णाची सेवासदन हॉस्पिटल मिरज येथे शस्त्रक्रिया करण्यात आली. शस्त्रक्रिया अत्यंत गुंतागुंतीची होती. या शस्त्रक्रियेदरम्यान रुग्णाच्या नॉर्मल मेंदूला कोणतीही इजा होऊ नये याची अत्यंत काळजी घेऊन ट्यूमर तुकडे न करता अखंड काढण्यात आला. यामुळे रुग्णाला शस्त्रक्रियेनंतर कोणताही त्रास झाला नसून रुग्ण डिस्चार्ज होऊन तीन दिवसांमध्ये सुखरूप घरी गेला आहे आणि सदर रुग्णाच्या हातपायाची गमावलेली ताकद पूर्ववत झाली असून रुग्ण सामान्य जीवन जगत आहे. डॉक्टर रेवतकर यांनी तंत्रज्ञान, अनुभव आणि अचूक नियोजनाच्या जोरावर ही शस्त्रक्रिया सुमारे तीन तासात यशस्वीरित्या पूर्ण केली. या यशस्वी शस्त्रक्रियेमुळे डॉक्टर सुधांशू रेवतकर यांच्या वैद्यकीय क्षेत्रात मोठे कौतुक होत आहे.
नमस्कार, मी doctor Sudhanshu Revatkar, neurosurgeon, Seva Sadan Lifeline super speciality hospital, Miraj. आज मी तुम्हाला एक बासष्ट वर्षाच्या पेशंटच्याबद्दल सांगतो. ही महिलाला एक मोठासा ब्रेन ट्युमर होता. तो मेंदूच्या या भागाला होता आणि तो इतका मोठा सात सेंटीमीटरचा होता, ज्याच्यामुळे नॉर्मल ब्रेनवर प्रेशर येत होतं आणि त्याच्यामुळे पेशंटला आकडी येत होती, लकवा येत होता. हा सात सेंटीमीटरचा ट्यूमर आपण अखंड एका एका तुकड्यात काढलेला आहे आणि ज्याच्यामुळे हे काढून उरलेला नॉर्मल फक्त आपण ट्यूमर काढला आहे, नॉर्मल जो काही ब्रेन आहे त्याच्यावर इजा न काढता पूर्ण ट्यूमर अखंड काढलेला आहे. ऑपरेशन झाल्या झाल्याबरोबर पेशंटला चा जो लकवा जो झालेला तो हळूहळू इम्प्रूव्ह व्हायला लागला आणि चार दिवसात जे आपण पेशंटला शिफ्ट केलं, ती चालू शकत होती आणि हातपाय वगैरे सगळे हलू शकत होतं. तिला बिना काही कॉम्प्लिकेशनचा, बिना काही कॉम्प्लिकेशन, बिना काही विकनेसचा आपण तिला डिस्चार्ज केलेला आहे. तर अशा प्रकारचं ऑपरेशन मेंदू वगळता मणक्याचा, म्हणजे मानेचा मणका, पाठीचा मणका, कमरेचा मणका, सगळ्या प्रकारचं ऑपरेशन आपण सेवा सदन हॉस्पिटलमध्ये करतो. धन्यवाद.